मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नाशिक ग्रामीण पोलीस गुन्हेगाराच्या विरोधात सध्या मोहीम सुरू केलेली आहे. गुन्हेगार आपली दहशत बसवण्यासाठी वेगवेगळ्या रीलच्या माध्यमातून लोकांच्या मनावर राज्य करू पाहत आहेत, परंतु हीच गोष्ट त्यांना जेलमध्ये घालू शकते. कायद्याने या सर्वांवर कारवाई सध्या सुरू आहे. जे कोणी कायदा मोडेल त्याच्याविरुद्ध पूर्ण जिल्ह्यामध्ये सक्त कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. कुठल्याही मुलांनी दहशत पसरवण्यासाठी कुठल्याही चुकीचं कार्य करू नये किंवा एखादं वेपन घेऊन सार्वजनिक ठिकाणी सोशल मीडियावर अशा प्रकारच्या पोस्ट टाकू नये. त्या त्यांच्यासाठी, त्यांच्या कुटुंबियासाठी, सर्वांसाठी धोकादायक असतील. याच्यामुळे लोकांच्या मनामधली दहशत जी आहे ती तर पसरणार नाही, परंतु त्याच गावामध्ये तुमची इज्जत निश्चितपणे जाईल. अशा कोणत्याही गोष्टी करू नका. सर्वांसाठी हे नम्र आव्हान आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला.